आज पुन्हा काही गुलाब आणि पुन्हा काही गुलाबांची पॉटिंग. गुलाबाची फुलं बघा, हे मस्त असे गुलाब, कोयटा माती, कंपोस्ट खत, निंबोळी पावडर, गांडूळ खत, कोकोपीट आणि इकडे आपल्या कुंड्या ज्यामध्ये लावायचं आहे, खाली वाळलेलं गवत आणि त्यावरती थर्माकोलचे तुकडे. सर्वात आधी पॉटिंग मिक्स तयार करून घेऊ. यामध्ये आपण कंपोस्ट खत आणि बाकीचं सगळं टाकून घेऊ. आपलं पॉटिंग मिक्स रेडी आहे. पॉटिंग मिक्सचा एक थर आपल्या कुंडीमध्ये देऊ आणि त्यावरती आपलं झाड ठेवू. आता यात पॉटिंग मिक्स टाकू. हे पॉटिंग मिक्स आणि हे व्यवस्थित भरून घेऊ.